मॅनेजमेंट पाहायला लागेल की कंपनी करते काय काय नाही. आज आपण जर बेधनक जर असे पैसे लावले तर साहजिकच आहे मित्रांनो की आपल्याला शंभर टक्के लॉस घ्यायला लागेल. तर काही पॉईंट सांगतो मित्रांनो. तर मित्रांनो, तुमच्यासोबत असं कधी झालंय का की गेल्या तीन चार दिवसापासून एखादा शेअर तीन टक्के पाच टक्केचं अप्पर सर्किट लावतोय, जसं की तीन चार दिवसापासून पाच पाच टक्के अप्पर सर्किट, आणि आज तुम्ही विचार करताय की त्याच्यामध्ये मी इन्व्हेस्ट करतो की मला काही रिटर्न भेटेल आणि तुम्ही त्या शेअरमध्ये पैसे इन्व्हेस्ट करताय. त्याच्यानंतर होतं असं की आपण इन्व्हेस्ट केलेले पैसे चांगल्या प्रकारे डाऊन डाऊन करून लॉसमध्ये जातो. तर याचे नेमकी काय कारण आहेत मित्रांनो? तर नमस्कार मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आज हेच जाणून घेणार आहोत की लॉस होण्याचे कारणे आणि लॉसपासून टाळण्यासाठी आपण काय काय करू शकतो आणि आपण काय काय करायला पाहिजे. तर मी काही गोष्टी सांगाल मित्रांनो, त्या तुम्ही करून पहा, नक्कीच काहीतरी फायदा भेटेल. तर सगळ्यात अगोदर माफ करा मित्रांनो, कारण खूप दिवसापासून मी व्हिडिओ बनवलेला नाही आहे, काही कारण होत त्या न बनवण्यामागचे, त्याच्यामुळं थोडंसं सहकार्य करा. आणि चला कारणं पाहूयात आपण कोणकोणते असू शकतात ते. तर मित्रांनो, असे शेअर जे असतात हाय व्हॉलेटिलिटी, त्याच्यामध्ये थोडासा जास्त पैसे गुंतवण्याचं टाळा एखाद्या वेळेस. कारण काय होतं की आपण अचानक दोन चार दिवस फक्त वॉच करून एखाद्या शेअरला जज नाही करू शकत. त्याचे बऱ्याच गोष्टी पाहायच्या असतात, त्याचे फंडामेंटल्स पाहायचे असते, त्याची टेक्निकल ॲनालिसिस, फंडामेंटल ॲनालिसिस, नेमकी शेअरचा पी काय काय भावावरती भेटतोय, शेअर आपण ज्यावेळी आता आपण घेतोय त्यावेळी बरोबर योग्य व्हॅल्युएशनवर घेतोय की, की आपल्याला त्याचं मॅनेजमेंट पाहायला लागेल की कंपनी करते काय काय नाही. आज आपण जर बेधनक जर असे पैसे लावले तर साहजिकच आहे मित्रांनो की आपल्याला शंभर टक्के लॉस घ्यायला लागेल. तर काही पॉईंट सांगतो मित्रांनो, त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट पैसे इन्व्हेस्ट करताना थोडंसं लक्ष द्या. नंबर एक आहे मित्रांनो पेनी स्टॉक. कारण पेनी स्टॉकचं काय होतं मित्रांनो की आपल्याला फक्त हे बघायचं नसतं की यार हा यार याची प्राइस कमी आहे, पाच रुपये, दोन रुपये, दहा रुपये, वीस रुपये याला शेअर भेटतोय तर चला घेऊन टाकूया, शेअरमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शक करून टाकूया. याला इन्व्हेस्टमेंट नाही म्हणत मित्रांनो, कारण काय होतं ह्याच्यावरती एक खास सट्ट्या टाईप राहतं. कारण की होऊ शकतं तो तुम्हाला खूप जास्त रिटर्न देईल, पण चान्सेस बिलकुल कमी आणि बिलकुल लो असतात. कारण काय तर याची सगळ्यात अगोदर मार्केट कॅप कमी असते, त्याच्यानंतर याचे काही ट्रस्ट काही खास हे नसतं की यार हा शेअर वरती जाईल म्हणून आपल्याकडं गॅरंटी नसते, ठीक आहे. त्याच्यामुळं आणि व्हॉलेटिलिटी चालला तर चालू शकतो, नाही तर ठप्प पण होऊ शकतो. कारण की याच्यामध्ये जास्त रिस्क घेणं चुकीचं आहे मित्रांनो. त्याच्यामुळं जरी पण पैसे लावायचे असतील तुम्ही तुमच्या विचारानं लावू शकता, पण थोडेसे होता होईल तेवढे कमी अमाऊंटने आणि एकदा चेक करा की त्याचे फंडामेंटल काय सांगतायत, त्याचे रेकॉर्ड्स बघा मागचे की काय आहे काय नाही. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे मित्रांनो, स्टॉक्स इन न्यूज. एखादा शेअर काय होतं, न्यूजमध्ये येतो, नंतर लगातार पैसे वाढत वाढत म्हणजे अप्पर सर्किट लागत जातं आणि आपण त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करतो आणि ज्यावेळी आपण त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करतो तेव्हापासून त्याच्यामध्ये डाऊनफॉल सुरू होतो. तर अशाही शेअरमध्ये पैसे गुंतवताना विचार करा मित्रांनो. हो, शेअर जर चांगला असेल तर ठीक आहे, नक्कीच रिकव्हरी होईल. दुसरी गोष्ट अशी मित्रांनो की फंडामेंटल तुम्हाला मागं सांगितल्याप्रमाणे फंडामेंटल ते नक्की चेक करा, कारण जर तुम्ही फंडामेंटल आणि कंपनीचं मॅनेजमेंट, त्याचबरोबर कंपनी काय करते, कोणत्या क्षेत्रामध्ये आहे, त्याचे कम्पॅरिटर बघा, त्याचे म्हणजे त्याच्या जर तुमची एखादी जर टाटा पॉवर कंपनीमध्ये तुम्ही जर इन्व्हेस्ट करायचा विचार करताय तर त्याचे कम्पॅरिटर पहा ना. टाटा पॉवर आहे, त्याला अदानी पॉवर काय करतोय, ठीक आहे, इरेड म्हणजे त्याच्या कम्पॅरिटरमध्ये जे जे आहेत ना त्याचं चेक करा. होऊ शकतं तुम्ही ज्या शेअरमध्ये इन्व्हेस्ट करायचा विचार करताय त्याच्यापेक्षा त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला त्याच्यापेक्षा चांगला शेअर भेटू शकतो. त्याच्यामुळे या गोष्टी लक्षात ठेवा मित्रांनो, नक्कीच तुमचा फायदा होईल. तर व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करा. भेटूयात मित्रांनो लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.